चला मित्रांनो, या ठिकाणी सुरुवात आपण करतोय. दिसतंय का मला सांगा. थोडंसं तुम्हाला मोबाईल आज वेगळा थोडासा रोटेट करून बघावं लागेल. थोडं सेटिंग चुकली आज कॅमेऱ्याची. ओके, पण दिसतंय, आवाज येतोय का मला एकदा सांगा. कमेंट्स करत चला. ओके, कमेंट्स करत चला. सुरुवात करतोय कंबाईन बँकिंगचं आजचं सेशन आहे. बँक विषयक ज्या समित्या आहेत किंवा बँकिंग विषयकच्या ज्या घडामोडी ज्याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जातात ते आपल्याला आजच्या या सेशनमध्ये बघायचं आहे. ओके, सुप्रासाब सिरीज आहे कंबाईन प्री आणि राज्यसेवा प्री दोन्ही परीक्षा, आगामी काळातल्या दोन्ही परीक्षा तुमच्यासाठी टार्गेट असणार आहे आणि त्या अंतर्गत आपण हे सेशन घेतोय. झालेले प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा काय म्हटलंय. कोणत्या समितीने प्राधान्य क्षेत्रासाठीचा कर्ज पुरवठा चाळीस टक्क्यावरून दहा टक्क्यावर कमी करण्याची शिफारस केली? पहिला मुद्दा आहे तो प्राधान्य क्षेत्र. कोणतं आहे प्राधान्य क्षेत्र मला ते सांगायचंय. प्राधान्य क्षेत्र आपण कशाला म्हणणार आणि मग तिथे जो कर्ज पुरवठा करतोय आम्ही तो कमी करा, फक्त दहा टक्क्यावर आणा. कोण म्हणतोय? स्वामीनाथन, चेलय्या, नरसिंहम, केळकर. कोणती कमिटी असं बोलते? महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. नरसिंहम समितीची ही शिफारस होती, जी समिती एकोणवीसशे एक्क्याण्णव मध्ये यम नरसिंहम समिती एक या त्याच्यामध्ये दोन सुद्धा आहे, दोन्हीमध्ये काही बदल आहेत, ते दोन्ही बदल आपल्याला बघायचे. बघा, वित्तीय क्षेत्रविषयक सुधारणा, क्षेत्र सुधारणा विषयक समितीला म्हटलं वित्तीय कधीची आहे? चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव ची आहे. वित्तीय क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी अहवाल सोळा नोव्हेंबर एक्क्याण्णव ला दिला. फास्ट मध्ये अहवाल दिलाय, जलद गतीने काम केलंय. आताच्या सारखं नाही की समिती नेमली आहे दोन चार वर्ष अहवालच येत नाही, तसं नाही. पुढे अध्यक्ष एम नरसिंहम हे होते, जे आरबीआयचे गव्हर्नर होते. सदस्य यामध्ये नऊ होते. यांनी बघा दोन तीन गोष्टी सांगितल्या. सीआरआरचं प्रमाण हे पंधरा टक्क्यावरून तीन ते चार तीन ते पाच टक्क्यावर आणणं हे फार महत्वाचा मुद्दा होता तेव्हाचा, कारण बँकांमध्ये पैसा गुंतून पडायचा, खाली मार्केटमध्ये तो पैसा यायचा नाही. पुढे एसएलआरचं प्रमाण हे अडतीस टक्क्यावरून पंचवीस टक्क्यापर्यंत आणायचं, साडे अडतीस टक्क्यावरून. आणि अग्रक्रम क्षेत्राचा कर्ज पुरवठा हा चाळीस टक्क्यावरून दहा टक्क्यापर्यंत कमी करणे ही शिफारस मात्र सरकारने स्वीकारलेली नव्हती आणि प्रश्न तिच्यावर आलेला आहे. अग्रक्रम क्षेत्र म्हणजे काय? कृषी वगैरे क्षेत्र जे आहे ते क्षेत्र. ओके, तर तिथे एक मुद्दा. या तीन शिफारसी मला वाटतं फार महत्वाचे आहे यम नरसिंहम कमिटी एकच्या. पुढे आपण जातोय योग्य विधान कोणतं? बघा प्रश्न भारी.
अग्रणी बँक योजना एकोणीसशे एकोणसाठ मध्ये सुरू करण्यात आली. वित्त पुरवठ्याकरता प्रादेशिक स्तरावरील पुरवठ्याची गरज लक्षात घेऊन अग्रणी बँक योजना सुरू करण्यात आली. प्रादेशिक क्षेत्रा स्तरावरचा पुरवठा, त्या त्या रिजन मध्ये वित्त पुरवठा झाला पाहिजे, बस रिजनल स्वरूपात हा मुद्दा आहे. मग इथे काय योग्य काय आहे? सगळ्यात महत्वाचं बघा, अग्रणी बँक योजना कधीची, तर एकोणवीसशे एकोणसत्तर. ती लिहून घ्या, मुद्दा नोट डाऊन करून घ्या. एकोणवीसशे एकोणसत्तर. विधान कोणतं चुकतंय तुम्हाला कळालंय, विधान कोणतं चुकतंय तुम्हाला कळालंय, बरोबर काय? दुसरं, आता नावात होतं अग्रणी, पण हे प्रादेशिक स्तरावरच्या वित्त पुरवठ्यासाठी ही योजना होती. दुसरं विधान बरोबर आहे. बघा, वित्त पुरवठ्याकरता प्रादेशिक स्तरावरील पुरवठ्याची गरज पूर्ण करण्यासाठी ही योजना होती. पैसा पुरवायचा आहे खाली लोकांना, बस हे लक्षात घ्या, त्यासाठी ही योजना आहे. आता शिफारस कोणी केली? धनंजय गाडगीळ यांनी एकोणीसशे एकोणसत्तर ला राष्ट्रीयकृत बँकांना क्षेत्रीय दृष्टिकोन लागू करावा अशी शिफारस केली. क्षेत्रीय दृष्टिकोन हा शब्द फार महत्वाचा आहे. उद्या तुम्हाला प्रश्न पडेल, विचारेल की धनंजय गाडगीळ यांनी कोणता दृष्टिकोन मांडला राष्ट्रीयकृत बँकांसंदर्भातला, तर तो क्षेत्रीय दृष्टिकोन मांडलेला आहे. बघा, धनंजय गाडगीळ हे फार मोठं नाव आहे, महाराष्ट्रातलं नाव होतं. पुढे नरिमन समिती एकोणीसशे एकोणसत्तर गाडगीळ यांचा क्षेत्रीय दृष्टिकोन मान्य करून अग्रणी बँकेची योजना तयार करणारी नरिमन समिती आहे. दोन लोक या ठिकाणी महत्वाचे. धनंजय गाडगीळ हे क्षेत्रीय दृष्टिकोन मांडतायत आणि त्याला प्रत्यक्षात आणायचं काम नरिमन समिती करते. दोन गोष्टी या ठिकाणी अग्रणी बँकेसंदर्भात दोन्ही समित्या महत्वाचे. आरबीआय काय करते? एकोणीसशे एकोणसत्तरला योजना स्वीकारते, अंमलबजावणी करते. तीनशे अडतीस जिल्ह्यामध्ये एक जिल्हा एका बँकेला दत्तक दिला जातोय आणि ती बँक त्या जिल्ह्याची अग्रणी बँक आहे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. हा दत्तक शब्द या ठिकाणी फार महत्वाचा आहे. एखादी बँक आहे, समजा छत्रपती संभाजीनगर आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, चला दत्तक देऊन टाका त्या बँकेला, म्हणजे त्या बँकेची जास्तीत जास्त शाखा जिल्हाभरात सुरू होणार आणि ती बँक मदत करणार. बघा बरं कसं आहे, बँकेच्या शाखा विस्तारासाठी जे जिल्ह्याचे व्यावसायिक बँकांमध्ये भाग वाटप करण्याचा उपक्रम या ठिकाणी झाला. जिल्ह्यांचे सर्वेक्षण, त्या ठिकाणी जिल्ह्याची पत गरज पुरवणे, बँक शाखा कुठे सुरू सुरू करता येतील याचा शोध घेणे. म्हणजे एका बँकेला जास्त पॉवर दिले की चला तुम्ही या जिल्ह्याकडे लक्ष द्या. समजा बीड नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणी सांगितलं bank of central bank of India, समजा एक जनरल सांगतोय मी, नाशिक आहे, त्यांना एक बँकेला नेमून दिलं, ती बँक त्या जिल्ह्यावर फोकस करणार. वेगवेगळ्या बँकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांची एक अग्रणी बँक म्हणून यांनी घोषित केलं होतं, ते लक्षात घ्यावं लागेल. मग जिल्हा सल्लामसलत समित्या सुद्धा त्या ठिकाणी स्थापन स्थापन केल्या गेल्या. त्या जिल्ह्यातल्या सहकारी बँका, व्यापारी बँका यात वित्तीय समन्वयाचे काम करणं ते त्यांच्याकडे सोपवलं गेलं. वित्त पुरवठा करायचं होतं. एकोणीसशे एकोणनव्वदला अग्रणी बँकेला क्षेत्रीय सेवा दृष्टिकोन लागू झाला. बघा, तो एकोणीसशे एकोणनव्वदला हा लागू होतोय, पण बँका कधीच्या एकोणीसशे एकोणसत्तरच्या. पुढे दोन हजार नऊ ला पार आता किती वर्षानंतर बघा, ते जवळपास चाळीस तीस वर्ष, आणि हे चाळीस वर्षानंतर अग्रणी बँक योजना चालवायची की नाही चालवायची पुढे, तिच्या संदर्भात डिटेल्स गोळा करण्यासाठी किंवा तिचं परीक्षण करण्यासाठी उषा थोरात समिती नेमली गेली. आणि ही समिती सुद्धा तुम्हाला मागच्या दोन तीन वर्षामध्ये परीक्षांना विचारली गेलेली, उषा थोरात समिती. दोन हजार तेरा मध्ये आरबीआयने निर्देश दिले, अग्रणी बँक योजना शहरी भागात सुद्धा लागू करा. बघा बरं, दोन हजार तेरा मध्ये. दोन हजार बाराला आरबीआयने अर्बन बँक अग्रणी बँक योजनेची पुनर्रचनेसाठी एक समिती नेमली आणि महाराष्ट्रामध्ये एकूण चार बँका आहेत ज्या अग्रणी बँक आहेत. तुम्हाला माहिती, महाराष्ट्रामध्ये चार बँकांना अग्रणी बँक म्हणून दर्जा दिलेला आहे. सगळ्यात महत्वाची पहिली बँक जी तुम्ही स्किपच नाही करू शकत ती म्हणजे एसबीआय. महाराष्ट्रातल्या चार अग्रणी बँका कोणत्या? तुम्हाला उद्या ऑप्शन आले, प्रश्न आले तर सांगता आले पाहिजे. बँक ऑफ इंडिया दुसरी, बँक ऑफ इंडिया तुम्ही लिहून घेऊ शकता. तिसरी बँक जी आहे bank of Maharashtra, bank of Maharashtra. आणि चौथी बँक जी आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. काय? Central bank of India. या चार बँका आहे ज्या महाराष्ट्रामध्ये अग्रणी बँकेचं काम करतात. यांच्यातल्या मग प्रत्येक बँकेला काही जिल्हे ठरवून दिले की तुमचा तुम्ही या जिल्ह्यात काम करा, तुम्ही या जिल्ह्यात काम करा. त्या बँका इतर जिल्ह्यात नाही असं नाहीये, पण त्यांना त्या विशिष्ट जिल्ह्याची जबाबदारी आहे, तिथलचे टार्गेट्स आहेत, त्या जिल्ह्यात ते जास्त ऍक्टिव्हपणे काम करणार, कर्ज पुरवठा करणार. क्षेत्रीय ग्रामीण बँका या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेकडून पुरस्कृत केल्या जातात. बघा, क्षेत्रीय ग्रामीण बँका ज्यांना आम्ही आर आर बीज म्हणतो. बघा बरं, आर आर बीज वर प्रश्न आलेले. यम नरसिंहम हे ग्रामीण बँक विषयक कार्यगटाचे प्रमुख होते. प्रश्न भारी, तीन नंबरचा प्रश्न आहे. वेगवेगळे मुद्दे तुमचे कव्हर होत आहेत. वरती अग्रणी बँक कव्हर झाली, ती क्षेत्रीय बँक कव्हर होईल. काय म्हटलेलं आहे बघा, पहिला मुद्दा जो आहे सार्वजनिक बँकांकडून या ठिकाणी या बँका पुरस्कृत असतात, बरोबर आहे. दुसरं नरसिंहम हे या कार्यगटाचे प्रमुख होते, हे सुद्धा बरोबर आहे. रिजनल रुरल बँक म्हणतो आपण, काय जे दुर्गम भाग आहे ना, दुर्गम भागातल्या बँक व्यवसायामध्ये दुर्गम भागामध्ये बँक व्यवसाय रुजवायचा आहे आणि प्रादेशिक विषमता दूर करायची. प्रादेशिक विषमता, समजा महाराष्ट्रात तुम्ही बघतात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काय प्रादेशिक विषमता आहे तुम्हाला माहिती आहे. मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात काय प्रादेशिक विषमता आहे तुम्हाला माहिती आहे. मराठवाड्यामध्ये जे औद्योगिक विकास आपण म्हणतो तो होत झालेला नाही किंवा विदर्भामध्ये तो झालेला नाही. मग तशा ठिकाणी उद्योजकांना किंवा सामान्य लोक जे आहेत त्यांना कर्ज पुरवठा करणे, जे काही आदिवासी भाग आहे अशा ठिकाणी एम नरसिंहम समितीने शिफारस केली एकोणीशे पंच्याहत्तरला, जी ग्रामीण बँक विषयी कार्यगट होता तेच अध्यक्ष होते. आर आर बीचा आदेश निघाला पंच्याहत्तरला आणि तो लागू सुद्धा झाला आणि पाच आर आर बी सुरुवातीला स्थापन झाल्या. बघा आता आर आर बीच्या स्थापना तुम्ही जर बघितल्या आणि तिला पुरस्कृत बँका, बघा बरं, हा प्रश्न तुम्हाला वरती काय विचारला की राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत त्या पुरस्कृत असतात, कोणाच तरी कंट्रोल असतं ते आर आर बीजवर.
म्हणजे मोरादाबाद उत्तर प्रदेशमध्ये जी आर आर बी स्थापन झाली ती सिंडिकेट बँक पुरस्कृत होती. भिवानू भिवानी हरियाणाची पंजाब नॅशनल बँक पुरस्कृत होती. गोरखपूर उत्तर प्रदेशची स्टेट बँक ऑफ इंडिया पुरस्कृत होती. मालदा पश्चिम बंगालची युनायटेड बँक पुरस्कृत होती आणि जयपूर राजस्थानची युनायटेड कमर्शियल बँक पुरस्कृत होती. पहिल्या पाच आर आर बी मोरादाबाद, भिवानी, गोरखपूर, मालदा आणि जयपूर. वाचलेला असेल, अभ्यासलेला असेल तर मग भविष्यात तुम्हाला प्रश्न आला तर चुकत नाही. पण आम्ही जर वाचनच नाही केलं, आम्ही जर त्याचा अभ्यासच नाही केला तर येणार कुठून? आणि वाचावं लागणार तुम्हाला सगळं. हा, हे पुस्तक कोणतं ते सांगतोय, बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. शेवटी मी तुम्हाला तुम्हाला बॅनर दाखवतो. बी पब्लिकेशन हे पुस्तक आहे. झालेले पेपर्स एकदम जबरदस्त. अजित कुमार सर संपादक आहेत, लेखन परवेज नदाफ यांनी केलेलं आहे. जबरदस्त पुस्तक आहे. शेवटी तुम्हाला त्याचं बॅनर वगैरे दाखवतो, तुम्ही घेऊ शकता. ओके, आता काय काम आर आर बीचं? पहिलं म्हणजे लघु आणि सीमांत शेतकरी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ग्रामीण भाग, मागास भाग. बरोबर, फोकस कशाला गेलाय. आणि इतरचे मग लघु आणि सीमांत शेतकरी, शेतमजूर, स्वयंरोजगार व्यक्ती यांना कर्ज पुरवठा करणारी. त्याच्यानंतर बँकिंगची सवय ग्रामीण भागामध्ये लावून लावून त्यांच्या बचती जमा करणे, ग्रामीण भागाचा विकास करून प्रादेशिक असमतोल दूर करणे, आर्थिक असमतोल, बघा हा मुद्दा फार महत्वाचा होता या ठिकाणी. आणि ग्रामीण जनतेला सावकाराच्या तावडीतून सोडवणे. तुम्हाला उद्या याचे कार्य विचारले जाऊ शकतात, उद्देश विचारले जाऊ शकतात की का स्थापन केले आर आर बीज, का स्थापन झाले. बघा गोकुळजी, तुम्ही नवीन आहात, नक्कीच तुम्ही अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणचे लेक्चर्स बघत चला, फायदा होईल तुम्हाला. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होणार आहे, काही विषय नाही. आता आर आर बीचे भांडवल उभारणी जर बघितले तर केंद्र सरकारचं पन्नास टक्के भांडवल, राज्याचं पंधरा टक्के भांडवल आणि जे बँकेने पुरस्कृत केले ना तिचं पस्तीस टक्के भांडवल. त्या पुरस्कृत बँका काय ते कळाले ना, त्यांचा सुद्धा पैसा राहणार आहे याच्यामध्ये गुंतलेला ते बँकेमध्ये, आर आर बी मध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला परीक्षेला हा मुद्दा आला की आर आर बी ज्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकेकडून पुरस्कृत बँका असतात, आर आर बी वर नियंत्रण कोणाचं असतं हा प्रश्न येऊन गेलेला आहे. नाबार्डचं नियंत्रण असतं, आलेला आहे हा प्रश्न. नाबार्ड, नाबार्डचं नियंत्रण आहे. गोवा आणि सिक्कीम मध्ये आर आर बीज नाहीत. सर्वाधिक उत्तर प्रदेशमध्ये सात आर आर बीज आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन आर आर बी आहेत, कोणत्या माहिती? त्या माहित पाहिजे. महाराष्ट्रामधल्या रिजनल बँका कोणत्या आहेत? महाराष्ट्र ग्रामीण बँक जी छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक जी नागपूर या ठिकाणी आहे, या दोनच आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे याच्याबद्दल आपण जास्त चर्चा करत नाही, पण आहेत महाराष्ट्रामध्ये. दोन हजार एकवीस ला त्रेचाळीस एवढी संख्या होती. सरदेसाई कार्यगट दोन हजार पाच आर आर बीचं विलिनीकरण करा असं शिफारस करणारी ही कमिटी, सरदेसाई कमिटी आम्हाला माहित असली पाहिजे.
आता बँकिंग क्षेत्रातल्या सुधारणा, त्यावर एक प्रश्न आहे आणि या सुधारणांवर प्रश्न येणारच आहे, पुढे येणार आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे गोकुळजी, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला भेटेल. बघा, बँकिंग क्षेत्रातल्या सुधारणा एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सुरू केल्या गेल्या. बघा बरं, पहिला मुद्दा, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची नफा क्षमता आणि कार्यक्षमता उंचावणे हे या सुधारणांचा भाग होता. बँकांची सुरक्षितता आणि सक्षमता सुधारणे हा सुद्धा या ठिकाणी याचा भाग होता. बघा, सुधारणा, बँकिंग मधल्या सुधारणा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. पहिला मुद्दा, एकोणीसशे ब्याण्णव ला या सुधारणा सुरू झाल्या का? तर यस. ओके, तुम्हाला खाली म्हटलं की ते अ बरोबर ब आणि क त्याची उद्दिष्ट आहेत, इथे फक्त ब आणि क बरोबर, इथे हे बरोबर आणि ते त्याची उद्दिष्ट आहेत, अ बरोबर ती उद्दिष्टे नाहीत असं म्हटलंय. बघा, पहिला मुद्दा, ब्याण्णवला सुधारणा सुरू झाल्या, नफा क्षमता आणि कार्यक्षमता वाढवायची उद्दिष्ट होतं, सुरक्षितता आणि सक्षमता सुधारायची उद्दिष्ट होतं. उत्तर एक नंबरचे. प्रश्न हटके, अशा प्रश्नांकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, अशा प्रश्नांकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, असे प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील. बघा, भारत सरकार आहे, नरसिंहम समिती एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अनेक शिफारशी स्वीकारते, अंमलात आणते आणि ब्याण्णव पासून ते अंमलात येत आहेत. सगळ्यात महत्वाचं, बँकांवर दूरदर्शी निकष या ठिकाणी लावला, त्याच्यामुळे बँकांची नफा क्षमता वाढली. ओके, कार्यक्षमता वाढून बँकांचे धोक्यापासून संरक्षण झाले, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि परकीय बँकांना भारतामध्ये मर्यादित प्रवेश सुद्धा सुरू झाला. दुसऱ्या देशातल्या बँका आमच्याकडे शाखा सुरू करू शकतात. काही नियंत्रण होते, किती टक्के गुंतवणूक वगैरे त्या गोष्टी होत्या, पण ब्याण्णव पासून आम्ही बँकिंगमध्ये सुधारणा केल्या. पुढे या ब्याण्णव मध्ये कोणकोणत्या, म्हणजे तुम्हाला उद्या प्रश्न येईल की एकोणीसशे ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान बँकिंगमध्ये कोणत्या सुधारणा झाल्या. जसं आम्ही खाऊचा धोरण बघतो, नवीन आर्थिक धोरण बघतो, तसं या ठिकाणी सुद्धा काही सुधारणा.